अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
संसदेच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण समितीच्या सदस्यपदी भिवंडीचे खासदार बाळ्यामामा यांची नियुक्ती. संसदेच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण समितीच्या सदस्यपदी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. संसदेच्या वतीनं गुरुवारी विविध समित्यांची स्थापना करण्यात आली असून आरोग्य आणि कुटुंब कल्याण समितीच्या सदस्यपदी खासदार सुरेश म्हात्रे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. म्हात्रे यांची नियुक्ती जाहीर झाल्यानं भिवंडी लोकसभेत कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलं असून सर्वच स्तरातून खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. भिवंडी लोकसभेत नागरिकांना आवश्यक ते आरोग्य आणि वैद्यकीय सुविधा देण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असून आता संसदेच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण समितीच्या सदस्यपदी नियुक्ती झाल्यानं सर्वप्रथम येथील नागरिकांना आवश्यक आणि योग्य त्या सेवा सुविधा पुरवण्यासाठी आपण आवश्यक ते प्रयत्न करणार, अशी प्रतिक्रिया खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी दिली आहे. Breaking news Marathi.